शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कपाशी बीटी बियाण्यांची जादा दराने विक्री, शेतकऱ्यांचा विरोध. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून, कृषी केंद्रांची तपासणी करून दोषींवर तात्काळ कारवाई करा, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, मंजूर झालेले दुष्काळी अनुदान वाटपास प्रशासनाची टाळाटाळ, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते नांदेडमधून, अतिशय धक्कादायक बातमी, पावसाने घेतला 5 शेतकरी आणि 65 जनावरांचा बळी. पुढली मोठी बातमी निघते, आता शेतकरी बांधवांनो eKYC करणं अनिवार्य, तहसीलदार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते वाशिममधून, पावसाची दडी, खरीप पेरण्या उलटण्याच्या मार्गावर, बळीराजा हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते गोदावरी पट्ट्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेत शिवाराला आले तळ्याचे स्वरूप. पुढली मोठी बातमी निघते नाशिकमधून, गुंठाभर जमीन नसणाऱ्यांना गारपिटीच्या नुकसानीचे अनुदान, शेतकरी संतप्त. पुढली मोठी बातमी निघते, 5 लाख शेतकरी पीक विम्यातून अपात्र, शेतकरी संतप्त. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार 1700 कोटींची भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.